या ठिकाणी हार्दिक असं स्वागत करतो.
नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी.
प्रत्येक क्षण हा आनंदाचा असतो जीवनामध्ये.
वारी सोहळा हा महाराष्ट्राची संस्कृती जपणारा आणि भारताचं वैभव सौंदर्य पुढे नेणारा एक अत्यंत अनुभवता येणारा असा खास असा सोहळा या, या ठिकाणी भरतो असतो दरवर्षी पंढरपुरामध्ये.
आज हा आनंद असतो, हे आनंद तरंग आपण सर्वांनी असं थोडासा आनंद घ्यायचा. त्या आनंदामध्ये आपण स्वतःचा येऊन आपल्या जीवनामध्ये कसा येतो आणि त्याचा आनंद आपण कसा घ्यायचा हे प्रत्येकाने मनात ठरवायचं.
आणि या वारीमध्ये प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने काहीतरी दान करण्याच्या गोष्टी करत असतं, काहीतरी पुण्य करण्याच्या गोष्टी या ठिकाणी करत असतं.
प्रत्येकाने आपापलं जीवन पांडुरंग क्षण आपण या ठिकाणी सर्वांनी ठेवायचे आहे.
या रिंगण सोहळ्यामध्ये मी अनेक मुलाखती वगैरे घेत असताना मला एक गोष्ट जाणून आली की कैलास सर जे आहेत, आपली दोस्त मुंबई या नावाने त्यांची संस्था चालवतात.
जरी गोंधळी जरी तुकोबारायांचा पालखी सोहळा काही देशामध्ये, काही झाल्यामध्ये रिंगण वातावरण आहे.
आणि एक महत्वाची गोष्ट म्हणजे त्यांनी मला जी सांगितली की ती ऑर्गन डोनेशन म्हणजे अवयव दान या गोष्टीसाठी ते काम करताय.
वारीला सर्व वैष्णवांना ज्या ज्याप्रमाणे आपल्याला सूचना होतील त्याप्रमाणे आपण सर्वांनी रिंगणामध्ये आपले खेळ खेळायचे.
या वारीमध्ये ज्या कोणी वारकरी असेल किंवा ज्यांची इच्छा असेल ऑर्गन डोनेशन करण्याची, त्या त्या ते महत्वाचं पूर्ण काम ते सर करतायत.
रिंगणाने रिंगणाला
आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात या वारीमध्ये त्यांचा सहभाग आणि ऑर्गन डोनेशनची त्यांच्या आतापर्यंतची प्रक्रिया. रामकृष्ण हरी सर, याबद्दल आम्हाला थोडं सांगा सर.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण. अ, अवयवदान ही काळाची गरज आहे आणि त्यामुळं अवयवदानाविषयी जनजागृती करणं गरजेचं आहे, याची एक चळवळ बनली पाहिजे.
बरोबर.
आणि त्यासाठी दोन हजार पंधरा पासून आम्ही वारीमध्ये येऊन अवयवदानाविषयी जनजागृतीचं कार्य चालू केलं. माहिती पत्रकं, पथनाट्य, भारूड अशा विविध माध्यमातून माझी पूर्ण टीम असते, तीस चाळीस मुलांची टीम असते. आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून वारकऱ्यांपर्यंत जातो, वारकऱ्यांसोबत चर्चा करून त्यांना या विषयाचं महत्त्व सांगून त्यांचे गैरसमज दूर करून त्यांना अवयवदानासाठी प्रोत्साहित करतो. आणि त्यामुळं बरेचसे वारकरी आता अवयवदानाचे संकल्प अर्ज त्यांनी भरलेले आहेत आणि अवयवदानासाठी खूप पॉझिटिव्ह वातावरण या वारीमुळं निर्माण झालेलं आहे. मागच्या वर्षी महाराष्ट्र हा भारतामध्ये पहिला नंबर अवयवदानाच्या मध्ये आला होता.
वा,
मला वाटतं की निश्चितच या वारीमुळं हे शक्य झालेलं आहे.
त्या वारीचं महत्व त्याच्यामध्ये.
वारीचं महत्त्व निश्चितच आहे. यासोबतच यावर्षी आम्ही N T O R C, non transplant organ retrieval centre याबद्दल जनजागृती डॉक्टरांमध्ये, वारी मार्गातील जेवढे डॉक्टर आहेत त्यांच्यामध्ये या विषयावरती जनजागृती करण्याचा आम्ही अ, विशेष मोहीम चालू केलेली आहे. कुठलंही पंचवीस बेडचा हॉस्पिटल, पाच I C you bed आणि एक ऑपरेशन थिएटर एवढ्या फॅसिलिटी असतील तर त्याला non transplant organ retrieval centre म्हणून मान्यता भेटते. आणि अशा सेंटरमध्ये एखादा मेंदूमृत पेशंट असेल तर त्याला डायग्नोसिस करणे, सर्टिफाय करणे आणि त्याच्या शरीरातील अवयव काढून घेण्याची शस्त्रक्रिया करता येणे एवढं सगळं शक्य आहे. असं झालं तर अवयवदानाचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढू शकतं. दोन हजार बारामध्ये गव्हर्नमेंटनं जी आर पास केलेला आहे. अनफॉर्च्युनेटली आतापर्यंत त्याबद्दल जागृती नसल्यामुळे हॉस्पिटल्स त्याच्यासाठी पुढे येत नव्हते. अ, आम्ही मागच्या काही दिवसामध्ये पुणे, सासवड, बारामती, इंदापूर या ठिकाणी डॉक्टरांसोबत चर्चा केलेली आहे आणि अनेक हॉस्पिटल अशा पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर असणारे समोर येत आहेत. निश्चितच येत्या काही दिवसामध्ये बरेचसे एन टी आर सी महाराष्ट्रामध्ये तयार होतील आणि त्याच्या माध्यमातून अवयवदान वाढेल आणि प्रत्येक गरजू रुग्णांना अवयवदान भेटेल, अवयव भेटतील आणि त्यांचं जीवन खऱ्या अर्थानं चांगलं होईल. मला वाटतं ही पांडुरंगाची कृपा असेल. आमची अवयवदान दिंडी अ, अवयव अवयवदान दिंडी आली विठ्ठलाचे द्वारी, मिळो अवयव रुग्णा साकडे हे घाली, हे साकडं घेऊन निघणारी ही दिंडी मला वाटतं की पांडुरंगाचे आशीर्वाद या दिंडीला भेटतील, तसे समस्त महाराष्ट्राला भेटतील आणि जे जे गरजू आहेत त्यांना अवयव निश्चित मिळतील.
हा. वा.
ही वारीची महिमा आहे.
सर, खूप छान कार्यक्रम तुम्ही चालवताय मागच्या बऱ्याच दिवसापासून. अजून एक गोष्ट म्हणजे जी लोकांना खटकते की सर याच्यासाठी काही पैशाचे मूल्य असणार आहे की कसं असणार आहे, की अवयव घेताना देताना याच्यासाठी काही असणार आहे का?
ही पूर्णपणे शासकीय प्रक्रिया आहे. झोनल ट्रान्सप्लांट कोऑर्डिनेशन सेंटर याच्यामध्ये नियमानुसार कुणाला द्यायचं हे ठरवलं जातं, त्याची प्रतीक्षा यादी असते आणि त्या यादीनुसार अवयव हे वितरित केले जातात. जेवढे अवयव मिळतात त्या प्रतीक्षा यादीत सध्या महाराष्ट्रामध्ये जवळपास आठ हजार पेशंट हे किडनीच्या प्रतीक्षेत आहेत, जवळपास दोन हजार लिव्हरच्या प्रतीक्षेत आहेत, जवळपास दीडशे पेशंट हे हृदयाच्या प्रतीक्षेत आहेत. तर या प्रतीक्षा यादीनुसार ते अवयव वितरित केले जातात. यात कुठलाही व्यवहार नसतो आणि पूर्णपणे पारदर्शकता असते.
आणि सर अजून एक गोष्ट की अवयव दान करायचं म्हणजे बऱ्याच जणांना पहिले ही गोष्ट माहिती नसते की बाबा जिवंतपणेच आमचे हातपाय काढून घेता की काय. तर असं काही आहे की त्याच्याबद्दल की अवयव समजा एखादा वारकरी असेल, महिला असेल, भगिनी असेल, त्यांना अवयव दान करण्याची इच्छा झाली तर त्यांचं कसं ते गेल्यानंतर त्यांचे अवयव दान होतात की जिवंतपणे असताना होतात?
मेंदू मृत्यू नावाचा कन्सेप्ट आहे. आपल्या मेंदूच्या खालच्या भागामध्ये श्वसनाचं एक केंद्र असतं आणि जेव्हा तिथं हेड इंजुरी होऊन मार लागतो किंवा रक्तस्राव होऊन तो एक केंद्र बंद पडतं किंवा रक्तपुरवठा बंद झाल्यानं ते केंद्र बंद पडतं, त्यावेळेस श्वासोश्वास घेणं शक्य नसतं. अशा वेळेस व्हेंटिलेटरवरती पेशंटला ठेवलं जातं, पेशंट कोमामध्ये असतो आणि त्या पेशंटची तपासणी करून तो पेशंट मेंदूमृत झालेला आहे हे अगोदर तपासलं जातं. कायद्यानुसार ही तपासणी दोन वेळेस करावी लागते. सहा तासाच्या अंतरानं चार डॉक्टर एकत्र येऊन ती तपासणी करतात आणि त्याच्यानंतर अवयवदानाची पुढची प्रक्रिया जी आहे ती केली जाते. तर याच्यामध्ये माणूस मरणच पावलेला असतो, फक्त व्हेंटिलेटरमुळे त्याचे अवयव जिवंत असतात आणि ते अवयव आपण काढले तर इतरांना वापरता
अजून एक शेवटचा प्रश्न सर माझा, जसं रक्तदान करतो, रक्तदानासाठी एक सर्टिफिकेट दिलं जातं जे की एक वर्षभरामध्ये तुम्हाला तुम्हाला असेल किंवा तुमच्या नातेवाईकामध्ये तुम्ही जर रक्तदान केलं तुमच्या नातेवाईकाला किंवा तुम्हाला ते वर्षभरापर्यंत भेटतं. आणि आज आहे बऱ्याचशा सेवा की वर्ष झाल्यानंतर सुद्धा ते देतात. तर तसं काही आपल्याकडे सिस्टम अवेलेबल आहे की समजा एखादे वारकरी असेल किंवा कोणी घरातल्या एखाद्या मंडळीने अवयवदान केलं आणि ईश्वर ना करो पण त्याच्या घरातल्या असेल किंवा त्याच्या नातेवाईकातल्या कोणाला तरी त्या अवयवाची नंतर कधीतरी दुसऱ्या अवयवाची गरज पडते, तर तशी काही सेवा आपल्याकडे उपलब्ध आहे का?
येतात. सध्या तरी कायद्यामध्ये तसं प्रोव्हिजन नाहीये, परंतु निश्चित अशा प्रकारचं प्रोव्हिजन करण्यासाठी आपण शासनाला विनंती करू शकतो की त्यांच्या घरात दुर्दैवानं गरज पडली तर त्यांना प्रायोरिटी, वेटिंग लिस्टमध्ये त्यांचं नाव वरती आणणे वगैरे अशा पद्धतीचे रिकमेंडेशन आपण निश्चितच करू शकतो. त्याबद्दल मी स्वतः महाराष्ट्राच्या अवयवदान ॲडवायझरी कमिटीचा मेंबर आहे. बऱ्याच वारकऱ्यांनी ही भावना व्यक्त केलेली आहे, त्यामुळं याबद्दल निश्चितच मी पाठपुरावा करेल माझ्या पातळीवर आणि तसं झालं तर तो एक चांगली गोष्ट असेल.
हा, म्हणजे त्याच्यामुळे काय होऊ शकते की अ, वा- त्यांना करण्याची इच्छा जी आहे त्यांची थोडीफार त्याच्यामध्ये प्रमाणात अ, काही टक्केवारी वाढू शकते.
निश्चित निश्चितच मलाही असं वाटतं की टक्केवारी वाढेल तर आपण त्याच्याबद्दल शासनाला कम्युनिकेट करूयात आणि बघूयात, निश्चितच शासन पॉझिटिव्हली विचार करेल.
चला सर, धन्यवाद. तुम्ही चालवलेला उपक्रम, तुमच्या टीमचं तुमच्यासाठी भेटलेलं सहकार्य आणि अर्थातच तुकोबा तुकोबारायांचा आशीर्वाद, माऊलींचा आशीर्वाद आणि ज्याने घडवलं पांडुरंग परमात्म्याचा आशीर्वाद हा तुमच्या सोबत आहे. आणि नक्कीच तुम्हाला या वारीचा खूप चांगला अनुभव आणि मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की तुम्हाला असे बरेच अ, वारकरी असेल, बाकी मंडळी असेल भेटो की जे अवयवदानासाठी समोर येतील आणि या देशाचं भविष्य जे असेल ते उज्ज्वल करण्यासाठी मदत करतील. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.